ये बारिश हो रहा था इसके लिए लगाया नहीं। एक मेरे को बल्ब इधर लगाने का है ना, तो एक उधर लगा दो ना, तो उधर भी लाइट लगा देने का।
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, गणेशोत्सव काही दिवसांवरच आलाय आणि आपल्या घरची सजावट अद्याप बाकी आहे का? तर काळजी नको, शिवऊर्जामध्ये तुम्हाला मिळतील सुंदर, दर्जेदार आणि स्वस्त दरात लाईट्स, ते अगदी जवळ दिवा पूर्वमध्ये. Multi colour series lights, LED flash light, decoration झुमर, आकाशकंदील, टेबल लॅम्प्स, माला आणि घर सजावटीसाठी लागणारे बरेच उत्पादने, सिरीज लाईट, अशा खूप काय आपल्याला आहे, ते तुम्हाला मी पुढे दाखवेनच.
हे सगळं मिळतंय तुमच्या बजेटमध्ये स्वस्त दरात. तुमचं ऑर्डर आजच द्या किंवा भेट द्या. संपर्क किंवा व्हॉट्सअप आपला नंबर आहे 7977894282. पत्ता आहे शिवऊर्जा, सुजाता हॉटेल समोर, आगासन रोड, दिवा पूर्व. तर मित्रांनो, ही बघा आपल्याकडे सिरीज आहे. ही याची किंमत फक्त 300 रुपये आहे. त्यानंतर बघा ही एक क्यूब्स लाईट आहे, ही पुन्हा नवीन आहे मार्केटमध्ये. तिची किंमत आहे आपल्याकडे 400 रुपये. हे फुलं आहेत, पाहू शकता फ्लावर्स, मस्त असे फ्लावर्स आहेत. त्याच्यामध्ये लाईट आहे आणि खूप चेंज वेगळे RGBमध्ये आहे. ते आपल्याकडे 300 रुपयामध्ये आहे. हे पण बटरफ्लाय आहे, त्याच्यामध्ये पण सेम लाईट आहे, ते पण 300 रुपयाचं आहे. त्याच्यानंतर हे बघा स्ट्रीप लाईट आहे. स्ट्रीप लाईट आपल्याकडे आहे 350 रुपये, 5 मीटर आहे पूर्ण. आणि हे बघा हे स्टार लाईट, हे वॉटरप्रूफ आहे पूर्ण लाईट, पाहू शकता. त्याच्यानंतर मल्टी कलरमध्ये येते आणि त्याच्यानंतर हे बाजूला असलेली प्लेन कलरमध्ये आहे, होम व्हाईटमध्ये आहे, पाहू शकता. आणि हे बघा हे आपण झुमर बनवलेले आहेत असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये.
लाइटिंग मस्त है, ये भी पड़ता है.
तर मित्रांनो हे बघा आपण एक झुंबर बनवले आहे, हे सर्व पाहू शकता. खूप आपल्याकडे मस्त खूप वेगवेगळे व्हेरायटी आहेत. आणि ही आहे ट्यूब लाईट मल्टी कलरमध्ये, याच्यात ॲक्शन लाईट फक्त 200-100 डिझाईन आता येतात वेगवेगळ्या. हे बघा हे आपण एक लटकन बनवले, हे पण ह्याची क्वालिटी एकदम भारी आहे या लटकनची, पाहू शकता. हे 21 फूट आहे मित्रांनो. तुम्हाला पाहिजे तसे ते बनवून पाहिजे तर बनवून मी भेटेल. आणि हे बघा एक झुंबर बनवलं आहे आपण, याच्यामध्ये पण खूप सारे डिझाईन तुम्हाला पाहायला मिळतील. हे स्क्वेअरमध्ये आहे, राऊंडमध्ये भेटेल, पुन्हा घंटी टाईप भेटेल. त्यानंतर हे तोरण आहे, पाहू शकता. हे मित्रांनो आपल्याकडे आहे 300 रुपये. 5 तोरण, 5 झुंबर आहेत मध्ये मध्ये असे, आणि ते 300 रुपये किंमत आहे. आणि हे बघा एक छोटं एक झुंबर बनवलं आहे इकडे. एक झुंबरमध्ये तुम्हाला खूप व्हरायटी भेटेल. हा बघा एक झुंबर इकडे, इकडे घंटेमध्ये बाजूला. आणि हे बघा हे लाईट पूर्ण वेगळे आहे, पूर्ण 475 याचे आहे. एक खूप डिस्टन्स मोठं आहे याचं. हे पण सेम आहे, हे क्यूब्समध्ये आहे. आणि ही जर तुम्हाला पाहिजे असेल ही छोटीमध्ये आहे, हे 300पर्यंत भेटेल तुम्हाला ही लाईट, हे पण 300. आणि हा पट्टा आहे ना मित्रांनो, यातला पण 3 व्हरायटीमध्ये बनवलं आहे. एक रिमोटवाला बनवलेला आहे, एक ब्लूटूथवाला बनवलेला आहे आणि त्याच्यानंतर एक ऑटोमॅटिक चालणार आहे बनवलं आहे. त्यानंतर एक ब्लूटूथमध्ये चालणारही बनवलेला आहे, पाहू शकता. असे खूप सारे आपल्याकडं व्हरायटी मिळतील. आणि बघा हा पण आणि मित्रांनो सांगायची गोष्ट, हा एक वॉटरप्रूफ आहे पूर्ण. आणि बघा या जेवढ्या लटकन दिसतात ना, ही पण, ही पण, हे सर्व वॉटरप्रूफ आहेत.
हे पण वॉटरप्रूफ आहे. आणि बघा तिकडे बाजूला त्या लटकन लावले त्या पण वॉटरप्रूफ आहेत. आणि हा बघा हे मित्रांनो सिंगल कलरमध्ये आहे, पण याची ब्राईटनेस खूप भारी आहे एकदम. आणि हा पण रिमोटमध्ये आपण बनवला आहे. हा तुम्हाला 650पर्यंत मिळेल, तुम्ही हा व्हिडिओ बघून येत असाल तर. आणि बघा इकडे आहेत आपले पूर्ण अशा लटकन आहेत गणपतीसाठी लागणाऱ्या, पाहू शकता. त्याच्यात खूप सारे डिझाईनमध्ये आहेत. आता थोडीशी लाईट नाही मारली त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित अंधार कालोख दिसत असेल, पण खूप अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, पाहू शकता. इकडे पाठीमागे पण खूप सारे डिझाईनमध्ये लाईट आहेत, पाहू शकता इकडे बघा. हे तुम्हाला सिंगल कलरमध्ये भेटेल या लाईट, ही ग्रीनमध्ये आहे, 7 कलरमध्ये आहेत. आणि बघा हे फ्लॉवर्समध्ये पण आहेत आपल्याकडे लाईट. हे होम व्हाईट पाहिजे असेल तर हे बघा हे होम व्हाईट आहे पण पाहू शकता इकडे. हे गणपतीसाठी दिवे जर तुम्हाला ठेवायचे असतील तर तेही आहेत. इकडे पण लाईट आहेत सर्व. हे पार लाईट आहे आपल्याकडे 36 LEDची वाली, हे पुढे पण तीच आहे. आणि हे आपले स्ट्रीप लाईट आहे, रोप लाईट बोलतात, रोप लाईट हे पण. ह्याच्यामध्ये कलर पण आणि गणपतीसाठी लागणार आपल्याकडे स्नो स्प्रे पण मिळतील असे. बघा याच्यामध्ये अजून खूप सारे डिझाईन येणार आहेत. बघा ह्या पण आपल्याकडे खूप डिझाईन ठेवलेले आहेत आपण अशा आपण. हे बघा या ट्यूब्समध्ये आहेत, ह्याच्यामध्ये आपल्या रेग्युलर आणि हे इंडियन आहेत मित्रांनो, हे चायनामधचं मटेरियल नाही, हे रिपेअर होतात, पाहू शकता इकडे सर्व. जे झुंबर बनवते बघा इकडे त्यांचे रॉ मटेरियल आहे इकडे. आपण इकडे काम चालूच असतं इकडे एक साईडला. बघा इकडे आपलं एक दुकानाचं लुक दाखवतो मी तुम्हाला. ह्या सर्व ही पण मित्रांनो वॉटरप्रूफ लाईट बनवलेली आहे आपण. हे सर्व तुम्हाला जेवढे लाईट दिसत नाही इकडे त्या वॉटरप्रूफ आहेत पूर्ण. हे बघा हा एक झुंबर आपण बनवलेला आहे वरती. त्याच्यानंतर बघा इकडे एक आहे, त्यानंतर हा छोट्यामध्ये एक बनवलेला आहे, हा इकडे पुन्हा एक मोठा आहे झुंबर. असे खूप सारे वेगवेगळे लाईट आहेत, तुम्हाला अजून याच्यानंतर खूप पाहायला भेटतील. हे इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे काही ॲपलमध्ये आहे आणि हे बॉल्समध्ये आहे. हे पण बार लाईट आहे, 6 लाईट आहे त्याच्यामध्ये, मल्टी कलरमध्ये आहे मित्रांनो हे. आणि याच्यामध्ये तुम्हाला 3 लाईटमध्ये पण भेटेल, 3 बल्बमध्ये. आणि हे रिमोटवर चालणार आहे मित्रांनो, हे तुम्हाला दाखवलं आहे असं पण. किंवा असे स्पॉटलाईट आहेत आपल्याकडे छोट्या, जर तुम्हाला पाहिजे असतील तर छोट्या स्पॉटलाईट पण मिळतील. RGBमध्ये भेटेल, सिंगल कलरमध्ये पण भेटेल. आणि तुम्हाला आपण अजून आपल्याकडे खूप काही येणार आहे. आणि त्यानंतर बघा असे स्टिकर तुम्हाला पाहिजे असेल तर स्टिकरही मिळतील आपल्याकडे, ते तुम्हाला दाखवेन. म्हणजे तुम्हाला जर काय गणपतीचे पाहिजे असतील किंवा ओम स्वस्तिक म्हणजे जे काही पाहिजे असेल ते सर्व तुम्हाला मिळतील.
अजून आपल्याकडे हे बघा, हे आपल्या तुम्हाला जे तोरण दाखवलं ना ते सर्व तोरण आहेत मित्रांनो आपल्याकडे, पाहू शकता. हे सर्व तोरण आहेत. हे पण इकडे तोरण आहे, त्याचे पण खूप अशा डिझाईनमध्ये आहेत बनवलेले तोरण. हे पण तोरणच आहेत. हे बाकी एक निऑन लाईट आपल्याकडे भेटेल 7 कलरमध्ये. ह्या पहा इकडे निऑन लाईट आहे. आणि जर का तुम्हाला असले हे बघा, हा बल्ब जर जसे पाहिजे असेल तुम्हाला तर तेही मिळतील आपल्याकडं. हे बघा असं फिरता बल्ब. आणि जर का तुम्हाला कॅन्डल्स पाहिजे असतील तर परफ्यूमवाल्या, म्हणजे पेटवल्यानंतर त्याचा सुगंध येणार अशा आपल्याकडे कॅन्डलही आहेत, पाहू शकता इकडे. अशा डिझाईनमध्ये हे क्यूब्समध्ये आहेत इकडे, अशा बॉक्समध्ये खूप सारे कॅन्डल्स आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला बोललो ना, हे स्पॉटलाईट आहे सिंगल कलरमध्ये किंवा RGBमध्ये पण मिळतील. आणि हे आपलं आहे ते तुलसी कंपनीचं राऊंड फिरतं जे लाईट असतं, राउटिंग LED routing light. आणि आपल्या रेग्युलर या सिरीज पुढे मित्रांनो हे बघा, आपण सिंगल म्हणजे फक्त लटकन बनवलेलं आहे. हे सिंगल कलरवालीच आहे. त्याच्यामध्ये आपण एकूण 7 कलर वापरलेत, पाहू शकता. आणि हे त्याची हाईट 4 फूट आहे. हे असे असणार आहे. कलर बघा कसे मस्त आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह करणार आहेत कलर. हे पहा इकडे त्याचं एवढा लुक एवढा भारी आहे ना मित्रांनो, खूप एकदम दिसायला भारी दिसत आहे. त्याचा कलर पण व्हिडिओमध्ये कसे दिसते माहीत नाही, पण प्रत्यक्षात तर खूप ब्राईटनेस मस्त दिसते. तर मित्रांनो हा आहे ना आपला रिमोटवाला पट्टा आहे, पाहू शकता. सेम दिसायला सेम तसंच आहे, जो आपण पहिला बघितलं ना ब्लूटूथवाला तसंच सेम हा पण आहे. पहा इकडे याचं किट तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा, हे असं याचं किट असणार आहे रिमोटवाल्याचं. आणि हा पण मित्रांनो पूर्ण 40 फूट आहे, पाहू शकता.